नवी मुंबईतील आजच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde गैरहजर राहणार असल्याची चर्चा सुरू आहे. नवी मुंबईत आज Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या सिंहासनारूढ पुतळ्याचं अनावरण पार पडणार आहे आणि या कार्यक्रमात पत्रिकेमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात येईल अशी माहिती मिळते. सोबतच Eknath Shinde यांचे कट्टर विरोधक वनमंत्री Ganesh Naik हे देखील इथे प्रमुख उपस्थितांमध्ये असतील. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Suraj Masurkar. सूरज, काय सांगाल, सध्या Eknath Shinde गैरहजर राहण्याच्या चर्चा सुरू आहेत, नेमकं काय?
निश्चितपणे जर का पाहायला गेलं तर आज Nerul मध्ये Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्याचं अनावरण होतं आणि त्या अनावरण सोहळ्याचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते होणार होतं असं कार्यक्रम पत्रिकेमध्ये ते नमूद होतं आणि त्यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये वनमंत्री Ganesh Naik हे देखील उपस्थित असणार आहेत. मात्र आता अशी माहिती समोर येत आहे, विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री Eknath Shinde या कार्यक्रमाला जे आहेत ते हजर राहणार नाहीत अशी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. जर का आपण पाहिलं तर हे दोन जे कट्टर राजकीय विरोधक जे आहेत ते आज एका मंचावरती येण्याची शक्यता होती, मात्र आता विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे हजर राहणार आहेत. जर का आपण पाहिलं तर वनमंत्री Ganesh Naik आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं जे राजकीय वैर आहे ते सर्वश्रुत आहेत आणि त्यानंतर ज्या काही राजकीय घडामोडी या दोन दिवसामध्ये घडलेल्या होत्या त्यानंतर या दोन नेत्यांचं एकत्र येण्यावरती खूपच चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता असं सांगण्यात येत आहे की उपमुख्यमंत्री Eknath Shinde या कार्यक्रमाला हजर राहणार नाहीत, तरी देखील पुन्हा एकदा या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत.
नक्कीच धन्यवाद सूरज दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. या कार्यक्रमात जर उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहिले नाहीत तर त्यांच्या नाराज असणाऱ्या चर्चांवर शिक्कामोर्तब होतोय की काय असं म्हणावं लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.